घडविली सुपली घडवली अशी इंदरा देवाने सुपली घडविली.
कांदा भजी, खीर, पुरी, मिरची भजी. आणि आजच्या दिवशी का कोणती भाजी बनवतोय?
या कोल्यांना अक्कल त्यांनी गावठीची नुसती केली, त्यांनी गावठीची नुसती केली.
नमस्कार मंडळी, प्रणित Koli पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल
Uran Karanjekar वरती
एवढी सजून नटून कुठे आलोय आपण?
आपण आलेल्या Pithori अमावस्यामध्ये पूजासाठी.
कोणी बोलवलंय तुला?
आपल्याला ये ताईने बोलवले आहे, अश्विनी ताईने.
कोण आहे ही ताई? बापरे, पुऱ्या पुऱ्या लाटते. आणि इथे बघा आई. आई बरे हो ना?
आई आली नाही मसाल्याला.
हा हो, आईने सांगितलं की सर्व काम मीच केलंय, तुम्हीच बनवल्या सगळ्या पुऱ्या. हा, या बघा पुऱ्या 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 लाटते.
जागा एकदम मस्त भेटले यांना एकदम बोलू.
हा, कुठे आहो आपण? नल बाजार. हा, नल बाजारमध्ये आहोत आम्ही मुंबईमध्ये. लास्ट टाइम आपण मजगावमध्ये गेलेलो ना?
मजगाव मध्ये गेलेलो हा, ज्ञानेशी ताईकडे.
हा हा, ज्ञानेशी ताईकडे. आणि आता आपण नल बाजारमध्ये आलोय. नमस्कार नमस्कार नमस्कार, धन्यवाद आम्हाला आमंत्रण देण्यासाठी.
नमस्कार.
Thank you.
नमस्कार. हा, तर आज Pithori amavasya आहे आणि Pithori मातेला बघताय तुम्ही. बोला Pithori माते की जय.
जय.
तर आई आहे तिथे. आई नमस्कार.
नमस्कार.
हो, कुठं आलोय आपण?
भेंडी बाजारमध्ये इमामवाडा.
भेंडी बाजार.
हा, भेंडी बाजार.
हा, ही नल बाजार नल बाजार सांगत होती.
भेंडी बाजार, इमामवाडा, इमामवाडा, इमामवाडा.
हा, इमामवाडा.
हा, इमामवाडा.
हा, तर हो, तर
Laxminarayan housing society.
Okay okay. आणि तुमचं नाव काय?
माझं रजनी प्रदीप चोरगे.
अच्छा, रजनी आई आहे तिथे. काय सांगणार आपल्या Pithori मातेबद्दल, काय सांगणार?
Pithori माता म्हणजे आता मी बसवते तर 41 वर्ष आहे, 41 वर्ष.
हा, अच्छा,
आणि त्याच्या आधीपासून म्हणजे बसवायचे, तर झाले 90 वर्ष झाले.
हो. बघा तीच Pithori मातेला सजवताना दिसतंय ते बघा, शृंगार करताना दिसतंय. तुमचं नाव काय? हा, पूजा Koli दिसतायत बघा. हो, ट्रॉम्बेच्या ना तुम्ही? हा, हे तुमचं माहेरघर. हा, माहेरघर आहेत. अनिल Koli यांना आपण एकवीरा आई मातेच्या पदयात्रामध्ये भेटलेलो, त्यांनीच आपल्याला आमंत्रण दिलंय. आता त्यांना पण भेटवतो, पण त्याच्या आधी तुम्ही Pithori मातेचे दर्शन करा. बोला Pithori माते की जय.
जय.
तर Pithori मातेचे दर्शन दिले तुम्हाला. आता बघा काय आणलंय अनयासाठी गिफ्ट. हां
सेलिब्रेशन आणि बुके म्हणजे घरी बनवलेलं आहे ताईने, होममेड.
हां, बुके. हां, मस्त मस्त. Thank you बोल अनया.
Thank you.
Thank you.
हो, मस्त झालं एकदम.
तुझं नाव काय?
माझं नाव निधी.
हां, निधी आहे इकडे. अनिल सर ज्यांनी आपल्याला आमंत्रण दिलंय त्यांची मुलगी ना, त्याची मुलगी. आणि इथे वहिनी पण दिसतात बघा. हो, आणि तुझं नाव काय?
वेदांत.
विहान पोकळे.
काव्य.
हा, आणि तुझं?
राशवी.
काय सांगणार, कसा दिवस असते तुमचा आज, काय काय होत असते?
आजचा दिवस म्हणजे आमचा एक सोहळ्यापेक्षा कमी नाही आहे.
हा.
एक आमचा तो मोठा सणच आहे एका प्रकारचा. श्रावणातला शेवटचा दिवस.
हा.
सकाळी 4 वाजल्यापासून सकाळी उठतो आम्ही लवकर, अंघोळ वगैरे करून आम्ही Pithori आणायला जातो.
बरोबर. हा.
त्याच्यानंतर फुलं वगैरे आणतो, सजावटीचं सामान आणतो आणि मग त्याच्यानंतर मग पिठोरीचं आगमन होतं संध्याकाळी 6:30-7 वाजता.
बरोबर.
मग पिठोरीला आम्ही घेऊन येतो. म्हणजे आता इथे तर बिल्डिंग आहे, टॉवर आहे, तर त्याच्यामुळे आम्ही जिन्यावरून घेऊन येतो.
हा.
पहिले पद्धत होती की आम्ही देवळातून आणायचो, आमची चाळ होती, त्या चाळीत असताना देवळातून आणायचो आम्ही.
हा.
आता तर इथूनच आणतो शॉर्टकट म्हणून. आणि मग आणल्यानंतर मग देवीचं आरती वगैरे करतो, देवीला आतमध्ये घेतो आणि मग देवीचं आगमन झाल्यानंतर मग देवीला सजावट वगैरे होते, देवीला साडी नेसवणे, सजवणे फुलांनी.
असू द्या, असू द्या. हा.
आणि मग देवीचं सगळं झाल्यानंतर मग आरती होते देवीची.
हा.
आणि देवीची आरती झाल्यानंतर आणि आम्ही देवी बसवतो ही मुलांसाठी बसवतो.
बरोबर.
मुलांचं उदंड आयुष्य मुलांना लागू दे आणि सौभाग्यालाही आमच्या उदंड आयुष्य लागू दे, त्यासाठी हे देवीला आम्ही बसवतो.
बरोबर.
आणि आमची देवी आमच्या नवसालाही पावते.
बरोबर.
मुलांना शिक्षणामध्ये यश येतं, सगळ्या बाबतीत आमच्या मुलांचं कल्याणच करते ही माऊली.
हो.
जय. करता वाचा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो बरा,
चला, आरती झाली आणि सर्वांनी आरती पण घेतली बघा. नमस्कार. हो, दरवर्षी येत आहे तुम्ही? हो, दरवर्षी येत आहेत. आपले रिलेटिव्ह आहेत ना सर्व?
हो हो हो, सगळे आमचे रिलेटिव्ह आहेत.
टॉवरवालेच सर्व?
टॉवरवाले, चाळवाले आमचे, टॉवरवाले नाही, चाळवाले आमचे.
हां. हां. <laughs> असू दे, आता टॉवरमध्ये गेलेत ना.
हो, आता टॉवरमध्ये आले,
हां, पण जी परंपरा आहे ती शेवटपर्यंत ठेवली. हां, हे बघायला खूप छान वाटलं हे बघा.
शेवटपर्यंत ठेवले.
हो, आता आरती झाली, आता दर्शन घेऊया ना सर्वजण. आणि काय घेऊन आलीस? नैवेद्य? देवीला नैवेद्य घेऊन आली. हां, हे बघा नैवेद्य, जे काही आपल्याला महाप्रसादामध्ये भेटणार आहे ते पहिले आपण देवीला दिलं आहे बघा.
तर यामिनी वहिनी आहे तिकडे. नमस्कार. हां, आणि Pithori या सणाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. वहिनी, तुम्ही नारळ दिला, हार दिला, तेरड्याचा फूल दिला देवीला.
हो.
हो, तर काय काय प्रिय असते, म्हणजे आजच्या दिवशी काय वाहत असतो आपण?
पिठोरीला तसं भेंडीचं फूल प्रिय असतं, पण आता ते मिळालं नाही पावसामुळे.
हां. बरोबर.
आणि तेरड्याचा आपण जुडगा येतो तो तो वाहतो.
हां.
त्याच्यानंतर मी दरवर्षी देवीची ओटी भरते, तो ओटी.
ओके.
बाकी तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे फळं, केळी जे ठेवायचं आहे ना ते ठेवू शकता स्वइच्छेने.
हां. हां. बरोबर, स्वइच्छेने.
हां, स्वइच्छेने.
हां.
त्याच्यानंतर प्रिय तर तिला तीच तेरड्याची जी जुडगी असते ना, हां ती.
तेरड्याची फुलं. हां.
आणि पिठोरीचा आपण उपवास दरवर्षी आपल्या मुलांसाठी करतो, त्यांच्या भविष्यासाठी.
बरोबर. हां.
तर या दिवशी उपवास पण केला जातो, तर माझासुद्धा असतो, माझ्या मुलीसाठी मी करते, त्यांच्या उदंड आयुष्यासाठी.
हां. ओके.
आणि देवी नेहमी साथ पण देते, तिची कृपादृष्टी आहे आपल्यावर.
बरोबर.
ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्या स्वइच्छेने जेवढं व्हावं तेवढं कमीच आहे.
हो, म्हणजे पूर्ण दिवस उपाशी असता तुम्ही?
हां, आणि आता रात्री पूजा आम्ही दरवर्षी आईंकडेच आम्ही उपवास सोडतो.
रात्री पूजा झाल्यावर. हां. बरोबर.
आमच्या घरी आम्ही काहीच नाही या दिवशी शिजवत, आम्ही यांच्याकडेच असतो पूर्ण वेळ.
हो. बरोबर. हां, आणि प्रत्येक म्हणजे Pithori मातेचं दर्शन घेतल्यावरती तुम्ही आईच्या पण पाया पडल्यात, आईंच्या पण पडल्या, सर्वांच्या. ही पण एक पद्धत.
हो हो. Pithori म्हणजे आपली आईच आहे ना, म्हणजे मातृदिनच आहे हा बघायला गेलं तर आपल्या आगरी Koli भाषेमध्ये.
हां. हां. ओके.
तर मग ते आपण आपल्या आईसारख्याच आहेत. त्या माझ्या भले सासू असतील माझ्या, पण माझ्या आईसारख्याच आहेत त्या.
हां. हां, आजच्या दिवसाला मातृदिवस पण बोलतात ना?
हो हो.
हां, बरोबर, Pithori amavasya. चालेल, धन्यवाद माहिती देण्यासाठी. माऊलींच्या Pithori मातेच्या दर्शनाला भरपूर जण आलेत. हे दरवर्षी येतात ना?
हो हो, दरवर्षी येतात, दरवर्षीच एवढी लगबग असते.
हां, तर कोण कोण आहेत ते जरा ओळख करा आमचे.
हे आमचे भावजी आहेत शिवडीचे, हे आमच्या मा आहेत, ही आमची मावशी आहे माहीमची, या शिवडीच्या मावशी आहेत, ही त्यांची मुलगी आहे शिवडीच्या मावशीची, या आमच्या काकी आहेत
नमस्कार. हो. हां. हो. हो, नमस्कार.
कल्पना काकी, या पण काकी आहेत आमच्या, हे काका आहेत आमचे, ही आमची वहिनी, ही ईशा भाची माझी,
हां. नमस्कार. हो. हो. नमस्कार, नमस्कार.
आणि ही आत्या आमच्या आत्या,
हो. <laughs> नमस्कार.
ही माझी ये ग, ही माझी लिटिल डार्लिंग आहे आराध्या, माझी भाची.
हो. <laughs> म्हणजे आपले रिलेटिव्ह सर्व येतात ना, टॉवरचीच नाही, बाकी लांब लांबची.
हो हो हो, सगळेजण सगळे, हा लांबून पण येतात आमच्याकडे.
हां, म्हणजे ही आत्या तुमची इकडची आहे ना?
हा
हां, आता 6व्या मजल्यावरती पण आपले Pithori माता आहे ना?
हो, आपल्याला आता 6व्या मजल्यावरती जायचंय, आपण तिथे जाऊ.
हां, तिथे पण आता Pithori मातेचे दर्शन घ्यायला जाऊया. हां.
आम्हाला तुमचे ब्लॉग खूप आवडतात आणि आम्ही नेहमीच पाहत असतो तुम्हाला.
धन्यवाद. Thank you, thank you.
आता तर वारीचा हे खूपच छान होता, कारण आम्ही तो डेली बघत होतो.
हो, वारीचे व्हिडिओ. Thank you, thank you. बरं वाटलं. चला, आलोय आपण आता. रवींद्र चोरगे सर आहेत. नमस्कार. हो, Pithori या सणाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हो, हां, आणि त्यांच्या घरी पण बघा Pithori माता दिसते. बोला Pithori माते की.
मस्त फुलांनी वगैरे सजवली. हां, तर छाया आई आहेत. नमस्कार.
नमस्कार.
हो, काय सांगणार, किती वर्षापासून येते आई?
ही जुनी सासूपासून आहे आमच्या.
40 वर्षापासून येते ना?
हो, 40 वर्षापासून आहे.
हो, म्हणजे कशी तयारी असते सकाळपासून?
ती सकाळपासून फुलं वगैरे आणण्यापासून तर फुलं ती संध्याकाळी 4 वाजता आम्ही सजवायला घेतो.
हां. हो,
मग ती 5-6 वाजेपर्यंत व्यवस्थित तयार करून त्या 5 बायका घेऊन ती सजवतो.
सजवतात.
हां, फुलं पानं वगैरे सगळं फळं पानं सजवतो.
ओके. हां. हो.
मुलांना आजार असतो किंवा काय होत नाही त्यांच्यासाठी ही माता पावन असते म्हणून तिची उपासना करतात.
हां, बरोबर. पूजा केली जाते, उपासना केली जाते.
हां हां.
हो, आता आरती वगैरे झाली तुमची?
आरती वगैरे सगळी झाली. 7 वाजता बरोबर 7 वाजता आम्ही आरती करून घेतो देवीची.
झाली. हां, आणि त्याच्यानंतर मग महाप्रसादाचा लाभ.
त्याच्यानंतर माणसं चालू होतात, मग
हो.
चालू होतं.
प्रसाद तीर्थप्रसादाची सुरुवात होते.
हो, म्हणजे सर्व इथे तीच परंपरा आहे ना?
हां, तीच परंपरा.
हां, तेच तुम्ही बघताय. पण आणखी एक घरी तुम्हाला Pithori माता दिसते बघा. चालेल, Pithori माते की जय.
जय.
हां, बोला Pithori माते की जय.
ते की जय.
हो.
मुलाबाळांना सुखी ठेवा, आनंदाने
हो हो, धन्यवाद.
यांना पण सुखी ठेव.
आमच्यासाठी पण प्रार्थना केली, धन्यवाद. जे आपले व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी पण प्रार्थना करा. हां.
सगळ्यांना आमच्यातर्फे तुम्हाला आई चरणी प्रार्थना करतो, सगळ्यांना सुखी ठेव.
हो, धन्यवाद.
सुखी आनंदाने ठेवू. त्यांच्या मुलाबाळांना आशीर्वाद दे, भरभरून आशीर्वाद दे.
हो.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
हो, thank you, thank you.
Thank you, thank you.
आता जोड्यानी पाया पडलाय तर आता नाव पण घेणार ना?
घेणार घेणार.
<laughs> नाव घेणार काय?
चमकाच्या पिंडीवर बेल वावते वाकून आणि रविरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
वाकून.
धन्यवाद. चला, पूजा आरती Pithori मातेची सर्व सुरू आहे. आणि इथे जेवणामध्ये महाप्रसाद नाही अश्विनी? हां, महाप्रसादामध्ये काय बनवलं आहे?
हो.
आई बरे हो ना?
हां, बरे हो.
सुरुवातीला बघितलं आपण त्यांना पुऱ्या पुऱ्या तलताना. आता काय कांदा भजी बनवतेस?
कांदा भजी,
कांदा भजी आणि खीर.
खीर,
कांदा भजी, खीर, पुरी. ही कसली भजी आहे?
मिरचीची भजी,
मिरची भजी. आणि आजच्या दिवशी का कोणती भाजी बनवतात?
वालाची दाखव,
ही बघा वालाची भाजी. अजून काय? ही कसली भाजी?
कुर्मा, कुर्मा भाजी,
पनीर. पनीर कुर्मा. हां, पनीर कुर्मा भाजी. हे काय?
मिरच्या.
ची. आणि
भेंडी आणि
तुम्हीच बनवलीच नाही?
हो,
हां
भेंडी आणि माठाची.
ही पालकची, याची पालभाजी.
हां, मलाच नाही. कोणी बनवलं जेवण हिलाच नाही माहिती बोलतोय. हां आई, तुम्हीच बनवलं जेवण?
मग बघ मी.
हां, सगळं जेवण आईनीच बनवलंय. पुरी, भाजी, दाल, वरण, भजी सर्व काही आहे बघा. व्यवस्थित ना सर्व? हो, नमस्कार. हो हो, करा करा जेवण करा. या सर्वांनी जेवायला Pithori मातेच्या पूजेच्या दिवशी महाप्रसाद घ्यायला या सर्वांनी. हे बघा, खीर पण आलेली आहे बघा. या जेवायला या.
वाजवतो भारी.
यातली बोट आली नौका बुडाली, कोळीन घाबरली नवऱ्याला, नवऱ्याला गो कोळीन घाबरली नवऱ्या. हे सर्ग्यातली लाट आली नौका बुडाली,
कोलीन घाबरली नवऱ्याला,
नवऱ्याला गो कोळीन घाबरली नवऱ्याला. पती गेले डोलीला, डोलीला
सर्ग्याची बोट आली करपा बुडाली, कोलीन घाबरली नवऱ्याला, नवऱ्याला गो कोलीन घाबरली नवऱ्याला.
आटस गडाने पती गेले डोलीला, डोलीला गो सर्ग्यातली बोट आली नौका बुडाली, नवऱ्याला गो कोळीन घाबरली नवऱ्याला, कोळीन घाबरली नवऱ्याला, नवऱ्याला गो
अशी बारान बंदती सुपली सोन्याची, सुपली घडविली सुपली घडविली अशी घडविली सुपली घडवली, अशी इंदरा देवानी सुपली घडविली, अशी इंदरा देवानी सुपली घडविली. तिथून आला असा बायांचा गवला, तिथून असा बायांचा
नाही नाही,
काय ग चुप का काय
बोला बोला.
Pithori
वाजव तुझा बाजा, नाचते मुंबईचा हा राजा.
ए बाजेवाला वाजव तुझा बाजा, नाचतय मुंबईचा राजा.
वाजव तुझा नाचते मुंबईचा हा राजा.
आज कोलीवाड आमच्या मोठं बंदर, आमचे कोल्यांची वस्ती सुंदर, आमचे या कोल्यांना अक्कल भारी त्यांनी लाकडाच्या होडी केल्या, त्यांनी लाकडाच्या होडी केल्या.
ए आजोल्यांना अक्कलवारी यांजून लाकडाच्या होऱ्या केल्या, यांजून लाकडाच्या होऱ्या केल्या. अक्कलवारी यांनी लाकडाच्या होऱ्या केल्या, यांनी लाकडाच्या होऱ्या केल्या. कोली वारतय मोठं बंदर आमचे कोल्यांची वस्ती सुंदर, आमचे कोल्यांची वस्ती सुंदर.
कोल्यांना अक्कल भारी त्यांनी रावटीची विचकी केली यांनी गावटीची विचकी केली.
ठीक आहे, माहिती आहे. मला वाटलं काय वेगळं सांगते. या कोल्यांना अक्कलवारी त्यांनी गावठीची नुसती केली, त्यांनी गावठीची नुसती केली.
ए आज कोलीवाड त्याच्या मोठं बंदर, आमचे कोल्यांची वस्ती सुंदर, आमचे कोल्यांची वस्ती सुंदर.
बोला Pithori माते की. बोला Pithori माते की जय.
अनया राहते ना, अनया, अनया डॅडूला बाय कर.